नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. रायगडावरील वाघ्या कुत्र्यांच्या समाधीबाबत इतिहासाचं नेमकं म्हणणं काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवर कोणी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून टाका. वाघ्या कुत्र्यांची समाधी ही कपोलकल्पित आहे असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलं आहे आणि रायगडावरून ही समाधी हटवण्याची मागणी केली आहे. काय आहे यामागील सर्व काही कहाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रायगड ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची राजधानी आहे. रायगड किल्ला हा अभेद्य होता आणि छत्रपती शिवराय यांच्या पराक्रमाची साक्ष देत तो आजही उभा आहे. रायगडवरचा छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. या ठिकाणी त्यांची समाधी उभारण्यात आली. या समाधीजवळच वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. त्यावरून वाद निर्माण झाला आहे. वाघ्या कुत्र्यांची समाधीवरून काय वाद निर्माण झाला आहे आपण लगेच जाणून घेऊया. वाघ्या कुत्र्यांची समाधी ही कपोलकल्पित आहे. वाघ्या नावाचा कुत्रा असल्याचे कुठलेही संदर्भ इतिहासात नाही, पुरावेतही नाही. त्यामुळे ही समाधी तिथून हटवण्यात यावी अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी तीन दिवसापूर्वीच सरकारला पत्र लिहून केली आहे. दरम्यान त्यांनी पत्रकार परिषद घेऊनही या संदर्भातली त्यांची भूमिका मांडली. मात्र या भूमिकेला विरोध होत आहे. त्यामुळे वाघ्या कुत्र्यांची समाधी हटवण्याचं लक्ष्मण हाकेंचा विरोध. संभाजीराजेंनी जी मागणी केली आहे ती चुकीची आहे. वाघ्या कुत्र्यांची समाधी हटवू देणार नाही असं धनगर समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. संभाजीराजेंची विशालगडावरील नासधूस केली अशी रायगडावरही करायची आहे का? त्यांच्या हेतूबाबत आम्हाला शंका आहे असंही हाके म्हणाले. वाघ्या कुत्र्यांची समाधीबाबत इतिहासकारांचं काय म्हणणं आहे हे आपण लगेच जाणून घेऊया. इतिहासकारांचं इंद्रजित सावंत यांनी काय म्हटलं आहे? रायगडावरील वाघ्या कुत्र्यांची स्मारक हे कपोलकल्पित स्मारक आहे. याची इतिहासात कुठलीही नोंद नाही. इतिहासात आणि दस्तावेजमध्ये या वाघ्या कुत्र्यांची कुठलीही नोंद नसताना त्या स्मारकाचं संरक्षण दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण जीवनचरित्राचे वाघ्या कुत्र्यांची कुठेही नोंद नाही. तसेच वाघ्या कुत्र्यांचं स्मारक करून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न होतो. राम गणेश गडकरी यांच्या नाटकातून वाघ्या कुत्र्यांची निर्मिती झाली असं इंद्रजित सावंत यांनी म्हटलं. राजसयानाच नावाचं नाटक राम गणेश गडकरी यांनी लिहिलं आहे. ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाची किनार त्या नाटकाला आहे. तसंच अपर्णा पत्रिकेत वाघ्या कुत्र्याचे उल्लेख आहे. तिथूनच वाघ्या कुत्र्याची कथा जन्माला आली. पण पण राजसयानास हे नाटक छत्रपती शिवाजी राजेंची शंभूराजेंची बदनामी करणारं नाटक आहे. त्या नाटकाची अपर्णा पत्रिका रायगडावर रायगडासारख्या ठिकाणी आहे. कुत्र्यांची प्रतिमा उंच बसवण्यात आली. तसंच त्या अपर्णा पत्रिका तिथे कोरण्यात आली असंही इंद्रजित सावंत यांनी सांगितलं आहे. इतिहासात संजीव सोनवणे काय म्हणाले आपण लगेच जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीतील वाघे कुत्र्यांचं शिल्प तयार झालं आहे. दक्षिण दिग्विजय मोहिमेवर महाराज जेव्हा गेले होते भिलवडी येथे एक युद्ध झालं. त्यात देसाई जो होता तो मारला गेला. त्यांची पत्नी मल्लाबाई होती. तिने युद्ध चालू ठेवलं. छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं की आपला सरदार एका महिलेशी युद्ध करतो आणि त्यांनी त्या सरदाराला मागे यायला सांगितलं. ते स्वतः तिथे गेले. मल्लाबाईला जिथं राज्य परत दिलं, तिच्या लहान मुलांना मांडीवर बसवून दूध भात खाऊ घातला. मल्लाबाईंना छत्रपती शिवाजी महाराजांनी सावित्रीबाई हा किताबही दिला. मल्लाबाईंनी त्या प्रसंगाची आठवण म्हणून अनेक स्मारक शिळा बनवल्या. त्यात घोडा आणि त्यावर शिवाजी महाराज बसले, मावळा उभा आहे आणि बाजूला एक कुत्रा चालला आहे असं त्या शिल्पात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी कुत्र कुत्राच नव्हता हा दावा या शिल्पमुळे चुकीचा ठरतो. सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. सोळाशे अठ्याहत्तर पर्यंत कुत्रा होता हे स्पष्ट झालं आहे. एखाद्या कुत्र्याची मांजराची कुणी बखरीत नोंद करत आहे, कागदपत्रामध्ये नोंद होत नाही, पण ते शिल्प काय सांगतात की महाराजांच्या बरोबरीने चालत जाणारा कुत्रा होता असं संजय सोनवणे यांनी म्हटलं आहे. आणखी काय काय बोलले आहे संजय सोनवणे आपण लगेच जाणून घेऊया. जर्मन लोक त्यावेळी होते, त्यांनी वाघांचा उल्लेख केला आहे, त्यांच्या समाधीचा समाधीचा केला आहे, त्यांनी चितेत उडी घेतल्याचाही उल्लेख केला आहे. हा पुरावा भारतीय माणसाने नाही तर त्रयस्थ माणसाने दिला आहे. गोगाटे यांनी एक पुस्तक लिहिलं. या पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्रातील किल्ले असा. या पुस्तकात वाघ्या कुत्र्यांचे उल्लेख आढळ. छत्रपती शिवाजी महाराजांनी रिकामी पालखी त्याने पाहिली, ज्याने त्या चितेत उडी घेतली. आपण काही वेळासाठी ही दत्तकथा आहे असं समजलं तरी या पुस्तकात कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख आहे. दोन्ही इतिहासकारांनी दोन्ही इतिहासकारांनी भिन्न मत मांडले आहेत. इंद्रजित सावंत यांच्या मते ही समाधी कपोलकल्पित आहे, तर संजय सोनवणेच्या मते समाधी असल्याचे पुरावे आहेत. आता यामागे तुम्हाला खरंच माहिती आहे का, समाधी होती किंवा समाधी नव्हती? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बऱ्याच जणांना ही माहिती अजून देखील माहिती नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका.